लोकसभा निवडणुकीचा निकाल लागला असून एन डी एला बहुमत मिळालं आहे, पण महाराष्ट्रात मात्र भाजपाच्या जागा कमी झाल्या आहेत. महाराष्ट्रातील या धक्कादायक निकालावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली पहिली प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्रातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी आणि महायुतीतील सर्वच घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीत प्रचंड परिश्रम घेतले आणि ते पुढेही करणार असल्याचं देवेंद्र फडणवीस म्हणाले. पुन्हा एकदा देशातील जनतेने एन डी एला संपूर्ण बहुमत प्रदान केलेलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी सलग तिसऱ्यांदा भारताचे पंतप्रधान होणार आहेत. मी त्यांचे आणि देशभरातील सर्व कार्यकर्त्यांचे अभिनंदन करतो. इंडिया आघाडीतील सर्व पक्ष मिळून जितक्या जागांवर आघाडीवर आहेत त्यापेक्षा अधिक जागा एकट्या भाजपाच्या वाट्याला आल्या आहेत. शिवाय आंध्र प्रदेशात तेलुगू देसम पार्टीच्या नेतृत्वात भाजपा युतीला तर ओडिसात भाजपाच्या नेतृत्वात दणदणीत यश मिळाले आहे. या दोन्ही राज्यातील कार्यकर्त्यांचे मी अभिनंदन करत असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रात आमच्या काही जागा कमी आल्या. पश्चिम बंगालमध्ये अधिक चांगले यश मिळेल असे आम्हाला वाटत होते. असे झाले असते तर भाजपा स्वबळावर तीनशे दहाच्या पुढे गेली असती. देशातील जनतेने भक्कमपणे मोदीजींना साथ दिली आहे. संविधान बदलणार असा खोटा प्रचार करून जागा जिंकण्याचा प्रयत्न झाला आहे. हे या निकालाचे दुर्दैव आहे. पण तरी निवडणुकीत जनतेचा जनादेश जसा असतो तसाच स्वीकारायचा असतो. या निकालाचे सखोल चिंतन करून विधानसभेत पुन्हा जनतेत आम्ही जाऊ व या लोकसभेची कसर भरून काढू असे फडणवीस म्हणाले. परंतु या निकालावर मित्रांनो उद्धव ठाकरे हे खुश दिसत आहेत. आपल्या देशांमध्ये सर्वसामान्य माणसाने सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते हे दाखवून दिलं आहे. त्याबद्दल मी संपूर्ण सर्वसामान्य नागरिकांचं अभिनंदन करतो. सत्ताधारी कितीही मस्तवाल असले तरी एका बोटाने आपण त्यांना हरवू शकतो असं उद्धव ठाकरे म्हणाले. यावर तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्ही पहिल्यांदा हा व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.